संपूर्ण महाराष्ट्राला थोर संत आणि महापुरुषांची परंपरा लाभलेली आहे. या महाराष्ट्रात आजही सर्व जाती धर्माचे लोक गुणगोविंदाने आणि आनंदाने राहतात, याचा सर्वांनाच अभिमान आहे आणि म्हणूनच देश पातळीवर सुद्धा महाराष्ट्राचे नाव गौरविले जाते. महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा सण साजरा केला जातो आणि तो सण म्हणजे आषाढी एकादशी होय. लाखो भाविकांचा आणि वारकऱ्यांचा श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर या नगरीत लाखो वारकरी आज विठ्ठलाला म्हणजेच आपल्या दैवताला साकडं घालतात. देवा परमेश्वरा सर सर्वांना आनंदी ठेव. आणि याच आघाडी आषाढी एकादशीच्या निमित्त सर्वांना म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला सर्व एकमेकांना शुभेच्छा देतात. आषाढी एकादशीनिमित्त आम्ही एक आपल्यासाठी छोटासा रिपोर्ट आणि स्टोरी सादर केली आहे. ही स्टोरी आणि रिपोर्ट आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करा.
शेताहून यायचं, बार पार दिवसभर शेत का शेतातले कामं करायचे, घरातले स्वयंपाक ते करा. आता बाहेर कुठे त्यांनी जेवायला गेले, आपल्याला जेवायचं नसतं तर आम्ही आहे तीच भाकर खाऊन झोपतो. पण आम्ही बाहेरून जेवायला आलो आणि मालक आले तर दुसरं करून द्यावं लागते. मग एवढ्याच यापामधून इकडे बाहेर पळालेलं बरं नाही का? एक तर देव मिळते, कुठं बाहेर गावाला कुठे नेतात का घरचे लोक, कुठे बी नाही ना, तू घरात तू घरात तू घरात म्हणून कंटाळा आलता घराघराचा. आम्हाला एकच पर्याय उरलाय, इकडं आलं की आम्ही आईस करून घ्यायला. सकाळी उठतो, आंघोळी करतो, तसं चालायला लागतो. कुठे नळाला कुठे पाणी दिसलं त्याच्या दोन तांब्याची आंघोळी करतो. कधी कपडे बदलतो, आता निसर्गाने साथ दिली तर कपडे बदलतो, आणि सारखाच पाऊस चालूच असला तर अशाच कपड्यावर जातो.
केली मनमानी मनमानी तरुणपणात, आता दिसली का पंढरी म्हातारपणात, आता दिसली का पंढरी म्हातारपणात, आता दिसली.
पुरुषांना स्त्रियांना सा सारखंच आहे ना इथं. मग इथं कोणी बी भेटतंय आपल्याला, कोणालाही बोलायचं, कोणी माऊली म्हणतंय, जवळ धरतंय. माऊली माऊली म्हणले की एक उडी खा वाटते, ज्ञानेश्वर माऊली म्हणा वाटते, मना वाटते, मात्र तिथे घरी भीती वाटते. पदर घेऊन घेऊन पदर घेऊन पदर असे किती फाटून गेले बघा, डोक्यावर घेऊन इकडं असं करायला बघा. आता ज्वारी कशी वाळू घातल्यानं आपली चांगली होती, तसं आम्हाला अकरा महिने तसं व्हायला बघा चेपल्यासारखं. आता एक महिना आमचं वाळवण बाहेर होण्याची भीतीच नाही.
आज आषाढी एकादशी. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लाखो वारकरी पंढरपुरात दाखल झाले आहेत. रंजल्या गांजलेल्या कष्टकरी जनतेला भक्तीचा अधिकार मिळावा यासाठीच संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव महाराज, संत तुकाराम यांसारख्या संतांनी चंद्रभागेच्या वाळवंटात भक्तीचा खेळ मांडला. तुकोबा राय त्याचं वर्णन करताना समाजातील लोकांनी सवर्णांना लोटांगण घालून दंडवत करावं अशी रीत होती. मात्र भक्तीच्या या खेळात आपल्या संतांनी समतेचा संदेश देत सर्वांनाच एकमेकांपुढे लोटांगण घालायला लावलं. विठू माऊलीच्या दारी भक्तीच्या या खेळात कुणी श्रेष्ठ नाही, कुणी कनिष्ठ नाही, सर्व फक्त आणि फक्त माऊलीमय झाले. गेला वारकऱ्यांचा पूर येतो आणि वारकऱ्यांमध्ये आनंद दुथडी भरून वाहताना आपण पाहतोय. एकमेकांना माऊली म्हणत एकमेकांचं दर्शन घेणं, पाया पडणं हा वारीचा संस्कार आहे. म्हणूनच म्हणतात वारीनेच सामाजिक क्रांती घडवली आहे. ज्यांच्या सावलीनंही इतरांना विटाळ व्हायचा अशा लोकांना संतांनी मांडलेल्या भक्तीच्या खेळानं माऊली बनवलं आणि हीच ताकद आहे संत विचारांची. महाराष्ट्राच्या या पावनभूमीतील संतांच्या विचारांमधूनच देशभरात समानतेचा, एकतेचा संदेश पोहोचत आहे.